तुम्हाला माझी वही दिसत असेल तर आज आपण घन म्हणजे घन आणि इष्टिकाचिती हे दोन मुद्दे घेणार आहोत. तर तुम्हाला
इष्टिकाचिती आणि घन यातला
फरक मी सांगणार आहे. तर तुम्ही काही आकृत्या नेहमी बघतात आणि काही वस्तू तुम्ही नेहमी बघतात. जसं तुम्ही वीट बघतात, माचीस बघतात, माचीसचा बॉक्स बघतात, मिठाईचा बॉक्स बघतात.
नंतर
तुम्ही तुमच्या व्यवहारामधील अनेक
बॉक्स बघतात, जसं रिकामे खोके वगैरे
तुम्ही बघतात. आता बघा, हा माचीसचा बॉक्स आहे. म्हणजे ही एक इष्टिकाचिती आहे. काय आहे? इष्टिकाचिती आहे. हा माझ्याकडे दुसरा
एक फॅनचा बॉक्स आहे. हे काय आहे मग? हे काय आहे? तर हा घन आहे, कारण याच्या चारही बाजू काय आहे बघा, याच्या चारही बाजू आहे ना त्या सारख्या आहे. ही एक बाजू, त्याच्या समोरची दुसरी बाजू, ही
तिसरी बाजू आणि ही चौथी बाजू. म्हणजे हा चारही बाजू
बाजूने कसा आहे?
चारही बाजूने
सारखा आहे. आणि इष्टिकाचिती बघा, ही इष्टिकाचिती
आहे. इष्टिकाचिती आहे म्हणजे ही
दोन बाजूने सारखी आहे, ही आहे.
आयतासारखी
आणि हे काय आहे? हे आयतासारखं नसून हे
घन म्हणजे चार बाजूने
चौरस आहे. चौरसाकृती आणि आयताकृती म्हणजे जेव्हा इष्टिकाचिती आणि घन जर तुम्हाला करायचा असेल तर इष्टिकाचिती आणि घन सारखेच आहे, परंतु यामध्ये दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे.
यामधील फरक
दोन गोष्टी म्हणजे काय, तर हे
बघा तुम्ही, आपण अगोदर
तर याच्यात खूप मॅजिक आणि चांगली गोष्ट काय आहे की घन काढण्याची एक गंमत असते.
ती म्हणजे आधी असा चौरस काढून घ्यायचा असतो, असा वर चौकोन काढायचा छानपैकी. स्केच पेन किंवा कुठलाही पेन वापरा तुम्ही, वर असा चौरस काढायचा. आता मी पहिल्यांदा काय करते, घन काढते. घन म्हणजे सगळ्या बाजू ज्याच्या
सारखे आहे,
सगळ्या बाजू ज्याच्या सारख्या आहे असा
मी घन काढते. म्हणजे हा
चौरसाकृती एक बॉक्स. म्हणजे हा जो दाखवला ना चार
चारही बाजूने ज्याच्या सारखे आहे तो घन.
आणि ही जी आहे इष्टिकाचिती आहे. इष्टिकाचिती ही वर मी काढलेलीच आहे.
किंवा इथे याच्या समोर
काढते म्हणजे तुम्हाला पण काढायला ते काय होईल, सोपं होईल.
ही आहे
इष्टिकाचिती.
आता बघा, याच्यात महत्त्वाचं परीक्षेमध्ये
तुम्हाला कोणता प्रश्न विचारला जातो? तर परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जातं
की शिरोबिंदू किती? शिरोबिंदू किती? तर बघा, शिरोबिंदू असतात 8.
तर ते आपण मोजूया आणि त्यांना नाव पण देऊया.
आता हे जे टोक आहे याला म्हणायचं म्हणजे तुमचा बॉक्स वगैरे किंवा काही असतं ना, हा इथला आहे जो आहे शिरोबिंदू.
शिरोबिंदू.
एक शिरोबिंदू, दोन शिरोबिंदू, नंतर शिरोबिंदू, तीन शिरोबिंदू आणि हा चौथा, चौथा, नंतर पाचवा, पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा.
म्हणजे असे
8 शिरोबिंदू तुम्हाला कळाले. हे घनाचे, म्हणजे हा ज्याच्या चारही बाजू सारख्या
ह्या बॉक्सच्या चारही बाजू सारख्या म्हणून याला घन म्हणायचं आहे.
आणि दोन बाजू सारख्या असल्या बघा,
ह्याच्या दोन बाजू सारख्या आहे म्हणून याला काय म्हणायचं? इष्टिका चिती. आता वीट
कशामध्ये येतं? तर इष्टिका चितीमध्ये येतं. तर बघा आता ही
आकृतीतला तुम्हाला फरक दोन वेळा सांगितल्यामुळे समजला असेल. ही इष्टिका चिती आहे,
घन आहे, याच्या चारही बाजू सारख्या आहे
म्हणून याला घन म्हणतात व याच्या दोन बाजू सारख्या आहे म्हणून याला इष्टिका चिती म्हणतात.
या दोन्ही बंदिस्त आकृत्या आहे. परंतु याचे शिरोबिंदू, याच्यातले बाकीचे फंक्शन
सारखे कोणते आहे? तर याचे शिरोबिंदू सारखे आहे. बघा, याला आपण हा एक शिरोबिंदू,
बघा एक, दुसरा दोन, तिसरा तीन आणि चौथा चार. इथं पाचवा शिरोबिंदू याचा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा आणि हा आठवा. बघा 8 शिरोबिंदू आहे.
तुम्हाला सारखे मिळाले
वर 4 खाली 4 असे 8 हे शिरोबिंदू आहे. म्हणजे घनाचा विचार करताना घनामध्ये शिरोबिंदू हा प्रश्न, शिरोबिंदू लक्षात ठेवायचे. शिरोबिंदू असतात 8. शिरोबिंदू असतात 8. इष्टिका चितीला पण तसंच असतं. इष्टिका चितीला शिरोबिंदू असतात किती? 1 2 3 4. तर हे 4 5 6 7 8 म्हणजे इष्टिका चितीला, इष्टिका चितीला
शिरोबिंदू
आहेत, शिरोबिंदू आहेत 8. झालं. घनाला पण 8, पण 8.
इष्टिका चितीला
ह्या यातल्या दोन महत्त्वाच्या सारख्या गोष्टी फक्त हा कशासारखा चौरसासारखा,
आहे. दिसतो? म्हणजे ज्याच्या चारी बाजू सारख्या आहे. हा कशासारखा दिसतो? तर
विटेसारखा दिसतो, माचीसच्या बॉक्ससारखा दिसतो. याच्या दोन बाजू सारख्या आहे.
म्हणजे
दुसरा फरक आहे हा हा चौरसासारखा दिसतो,
चौरसा
सारखा आहे, म्हणजे त्याच्या चार बाजू सारख्या.
हा कसा आहे? आयतासारखा
सारखा आहे,
म्हणजे याच्या दोन बाजू
बाजू सारखे आहे. आता तुम्हाला
परीक्षेत नेहमी विचारलं जातं कडा. कडा आणि बाजू यामध्ये शब्दामुळे मुलांचा काय होतो, गोंधळ होतो की कडा कुणाला म्हणायचं आणि बाजू कुणाला म्हणायचं. तर साधी गोष्ट आहे, कडा ह्या कडेलाच असतात ना. कड म्हणजे कडा, कड म्हणजे कडा लक्षात ठेवा. आणि बाजू म्हणजे सबंध, ही आहे ना सबंध बाजू झाली, ही सबंध बाजू झाली आणि हे आहे ना त्याची कड, कड झाली. ह्याला म्हणायचं कडा. ह्याला काय म्हणायचं, हे जे आहे ना हे कड, कडा.
आता कडा किती आहे बघा, याच्यावर बघा,
बघा, तर ह्या म्हणायचं कडा.
ह्या कडा आलं लक्षात. आता
मोजा मग बघा,
ए एक, पुढे
2, 3, इथं 4,
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
म्हणजे 12.
कडा किती झाल्या?
कडा किती
झाल्या? 12. कडा 12. आता ह्या आकृतीतून
पण तुम्हाला ह्या वस्तुरूप दाखवते मी.
कडा, कडा आणि
बाजू यातला फरक लक्षात घ्या. कडा म्हणजे किती, ह्याला म्हणायचं कडा. आणि बाजू ही संपूर्ण, ही जी संपूर्ण असते ना त्याला बाजू म्हणायचं. आणि ह्या
कडेला असताना
कडा, ह्याला काय म्हणायचं कडा. तर 1, 2,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 असं आहे.
ह्याचं पण दाखवते, म्हणजे मी हे करते,
पूर्ण बॉक्स आहे ना, तुम्हाला व्यवस्थित हे दाखवते, खून करून दाखवते. आता ही झाली याची पेन्सिलनं मी मार्क करते, म्हणजे मी जसं जसं मार्क करते ही एक झाली, किती झाली? 1. ही झाली दुसरी, 2, ही झाली 3 आणि ही झाली 4. आता 4चा विषय संपला. खाली पण त्या कशा तशाच 4 असणार आहे ना.
ही 4 बघा, 5,
6, ही 7 आणि ही 8. अजून बाकी बघा,
ही बाकी आहे 9, ही 9,
ही कडा काय आहे?
9,
ही 9, ही 10, ही 11 आणि ही 12.
झाल्या 12. म्हणजे कडा किती आहेत? 12. जसं ह्याच्या 12 आहे तशा इष्टिका चितीच्या पण 12च आहे. बघितले आपण, इकडून 4, इकडून 4,
4 4 8 आणि वरच्या 4 आणि खालच्या 4 अशा मिळून त्या किती आहे बघा, सेमच आहे. म्हणजे हे दोन्हीचं सेमच आहे, फक्त हे आयत
हा आयत आहे आणि हा चौरस आकृती आहे. दोन्हींच्या पण कडा किती आहे? 12च आहे.
याच्यामध्ये काही वेगळं
असं दोन्हीमध्ये ह्या गोष्टी
सारख्याच आहे, कडा आहे
12. तर तुम्हाला नेहमी कडा, शिरोबिंदू
आणि बाजू या गोष्टी परीक्षेत विचारल्या जातात. याच्या कडा
म्हणजे कडा किती, कोपरे
किती यावर प्रश्न
हमखास असतो.
आता ती चौथी गोष्ट तुम्हाला यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की बाजू, बाजू यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर बाजू म्हणजे हा
पूर्ण पूर्ण पोर्शन,
ही आहे याची बाजू, ही बाजू, ही 1, इकडची 2, इकडची 3, ही 4, वरची 5 आणि खालची 6. आता याच्यामध्ये बघा, ही जे हे चित्र दिसतंय ना, ही पूर्ण एक बाजू, त्याच्या खालची ही 2 बाजू, इकडची 3 आणि इकडची 4, इकडची 5 आणि इकडची 6. म्हणजे बाजू किती झाल्या?
6. आता ह्या पण आकृतीत तसंच आहे, म्हणजे
याच्यात आणि याच्यात तसा फरक नाही
आहे, फक्त ही आयताकृती बघा, 1,
इकडं 2, बघा 1, इकडं 2, ही 3, ही 4, ही 5 आणि खालची साईड आहे ती आहे 6. म्हणजे बाजू किती झाल्या? 6. बाजू झाल्या 6.
6
बालमित्रांनो, 6 बाजू याच्या
झालेल्या आहे. म्हणजे हा प्रश्न आपल्याला वस्तुरूप घेतलं ना तुम्ही असं वस्तूच घ्यायच्या आणि वस्तू घेऊनच बघायचं,
एखाद्या वस्तू खूप चांगलं पण वाटतं. आणि इष्टिका
ती आणि इष्टिकाची ती
आणि घन या गोष्टीतील प्रश्न असतात ते
तुम्हाला जर वस्तू घेऊन हाताळलं ना ते तुम्हाला खूप सोपं पडेल. आणि आकृत्या काढल्या ना तर आकृत्या पण काढा, आकृत्याने पण समजून घ्या, पण वस्तू
वस्तूने लवकर समजतं. जसं तुम्ही
स्वतः असा घन तयार करून बघा किंवा घनरूप वस्तू असतात तर त्या बघा. आता मला सांगा, घनाच्या आकारातल्या वस्तू कुठल्या असतात व इष्टिका चितीमधल्या
आकृत्या कुठल्या असतात?
इष्टिका चितीतल्या जास्त सापडतात अशा प्रकारच्या. दोन प्रकार, दोन असे बॉक्स असतात ना मिठाईचे किंवा
माचीसचे, वीट असते. नंतर पुस्तक पण तुमचं एक इष्टिका चितीचं आहे ना, बघा आयतासारखं
आहे का नाही तुमचं पुस्तक?
आयतासारखं तुमचं पुस्तक आहे.
म्हणजे पुस्तकाच्या दोन बाजू सारख्या असतात.
नंतर अजून काय आहे बघा, वीट आहे, आगपेटी आहे, कपाट आहे. कपाट दिसतात ना, कपाटच्या दोन बाजू सारखे आहेत बघा.
नंतर असे तुमचे टिफिन बॉक्स पण असतात.
आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्या दोन बाजू काय असतात, सारख्या असतात. आता हे बघा, कपाट तुम्ही बघितलं ना, कपाट सुद्धा दोन बाजू सारखे आहे बघा. आहे की नाही दोन बाजू सारख्या? आहे
की नाही दोन बाजू सारख्या आहे ना?
कपाटच्या दोन बाजू, म्हणून त्याला इष्टिका चित्ती म्हणायचं. याला घन म्हणू शकत नाही आपण, याला घन म्हणू शकत नाही कारण त्याच्या चार बाजू सारख्या नाही आहे. ह्याला म्हणू शकतो कारण याच्या चारही बाजू सारख्या आहे. मग आता तुम्ही द्याल तर
व्यवहारातलं उदाहरण तुम्हाला आगपेटी, वीट, नंतर पुस्तक, कपाट,
कपाट ह्या इष्टिका चितीसारख्या वाटतात. मग घनासारखं काय वाटतं तर काही चौकोनी बॉक्स असतात, म्हणजे चौरसाकृती बॉक्स असतात, ते कशामध्ये येतात, घनामध्ये येतात.
मग अशा आकृत्या
मध्ये तुम्ही ते लवकर शोधू
शकतात. तुमच्या लक्षात आलंच असेल
की दोन्हीमधला फरक,
इष्टिका चिती आणि घन. तर आज मला लाईव्ह
फक्त तीनच मुलं दिसत आहे आणि तीन
मुलांनी सुद्धा
हा क्लास बघितला. उद्या आपण अशाच प्रकारे प्रयत्न करू किंवा तुमची जर तर मी पुढचा भाग सुद्धा घेते.
संख्या वाढली
पण आता इथं कमेंट्स कशा येतात हे मलाही माहिती नाही आहे की कमेंट्स कशा बघायच्या किंवा त्याला उत्तरं कशी द्यायची. तर हे झाल्यावर मी हळूहळू माझा प्रयत्न आहे, तर थोड्या दिवसाने किंवा
तो प्रयत्न आज तर मला यशस्वी झालेला
दिसतोय, कारण 6 जण लाईव्ह आहे. तर ते एक 6 जण लाईव्ह आहे, सगळ्यांना thank you जे
झालेले आहे, माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी जो प्रयत्न केला लाईव्ह
जाण्याचा, कारण माझ्या सकाळी मी वर्गात आले आणि वर्गात आल्यावर मुलं म्हटले, टीचर तुम्ही आता आमची परीक्षा जवळ आलेली आहे आणि 7 वाजता येत जा. मग आता 7 वाजता येणं तर मला शक्य नाही आहे, परंतु
मी घरी असं काही प्रयत्न करता येतो का किंवा
मुलांपर्यंत मला पोहोचता येतं का, तर ह्या दृष्टीने मी विचार केला आणि त्यातून माझ्या डोक्यामध्ये
ही आयडिया आली की चला आपण लाईव्ह जाऊन बघूया. लाईव्ह जर मुलांना
समजत असेल किंवा मला पण शिकवता येत असेल किंवा
मला ते कॅमेरा
व्यवस्थित मांडता येत असेल तर आपण इथून पुढं दररोज जाऊ.
लाईव्ह येत सहकार्य आणि तुमची
तुमची अभ्यासाची आवड हीच माझ्यासाठी प्रेरणा राहील. तर मुलांनी मुलांनी आज जर घन आणि इष्टिकाचिती ह्या दोन गोष्टी जरी समजून घेतल्या तरी माझा
जो वेळ दिलेला आहे तो नक्कीच सत्कारणी लागेल.
तर आपण फक्त 4 मुद्दे आहे हे लक्षात ठेवायचं. घनाला शिरोबिंदू 8 असतात, जे मी तुम्हाला स्पष्ट करून दाखवले मगाशी. इष्टिका
चितीला पण 8 असतात. घन हा चौरस
आकृती असतो, म्हणजे त्याच्या चारही बाजू सारख्या असतात. परंतु इष्टिका चिती ही काय
असते? आयताकृती असते, त्याच्या दोन बाजू सारख्या असतात.
घनाला
12 कडा असतात
आणि इष्टिका चितीला सुद्धा 12 कडा असतात. घनाला बाजू 6 असतात, इष्टिका चितीला बाजू 6 असतात. आता धन्यवाद तुम्ही आलात. उद्या तुम्ही मला हे घन आणि काय माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी घन आणि इष्टिका चिती आकृत्या काढून आणायच्या आहे व त्या वस्तू आणल्या तर खूपच छान.
याच्या घनाची एक वस्तू आणा आणि इष्टिका चितीची वस्तू आणा, ती मला व्हॉट्सअपला शेअर
करा, म्हणजे तुम्हाला कळेल की घन कशाला म्हणतात आणि इष्टिका चितीला म्हणतात.
धन्यवाद. मी क्लासमध्ये तुम्ही आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.